हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज संडे आहे आणि आता सकाळचे साडेदहा वाजले आहेत. माझा सकाळचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. तर आज ना मला अंडा बिर्याणी बनवायची आहे. तर चला मग तुमच्याबरोबर मी शेअर करते आणि अंडा बिर्याणी कशी बनवायची तुम्हाला सांगते. चला मग आजच्या करूया व्हिडिओला सुरुवात. आणि इथं ना मी अंडे वगैरे शिजायला घातले आहेत आणि इथं मी तांदूळ वगैरे शिजवून घेतला आहे. तांदूळ शिजवताना मी थोडंसं तेल टाकलं आणि आपला खडा मसाला असतो ना, दालचिनी ते फुलासारखं असतं ते, परत मोठ्या मोठ्या लवंगा आणि मोठे वेलदोडे, हे सगळं तमालपत्री हे सगळं तेलामध्ये टाकून पाणी ओतलं. त्याच्यामध्ये दोन वाटी मी तांदूळ घातलं होतं. आणि हे बघा छान आपले तांदूळ शिजले आहेत मस्त असे. आणि थोड्या वेळ यांना मी असं म्हणजे वाफ निघायला ठेवला आहे, कारण ते वाफेवरती शिजले ना छान शिजतात. जास्त पण शिजवायचे नाही, थोडेफार कच्चे कच्चे ठेवायचे. आणि इथं अंडे वगैरे शिजायला ठेवले आहेत. आणि त्याच्यानंतर हे बघा कांदा, टॅमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट. कांदे दोन चिरले आहेत, टॅमॅटो एक घेतला आहे, अद्रक लसूण पेस्ट थोडी थोडी अद्रक थोडा लसूण घेऊन त्याची बारीक कुटून पेस्ट बनवली आहे. तर हे सगळं चिरून वगैरे रेडी ठेवलं होतं मी. आणि आता मी रेसिपी बनवायला घेते. थोडेसे आपले अंडे वगैरे शिजले की मग आपण रेसिपी बनवूया. चला मग करूया सुरुवात. आणि चला आता आपण अंडा बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. आणि म्हणजे जेवणामध्ये मला जास्त काय एवढं चांगलं जमत नाही, जसं की हॉटेलसारखं म्हणा, पण जसं जमतं तसं छान टेस्ट असते आणि भाऊजींना पण आवडतं, मुलांना पण आवडतं. तर माझी एकदम साधी सोपी रेसिपी आहे, मी तुमच्यावर शेअर करते. जास्त मसाले वगैरे मी वापरत नाही, एकदम साधी सिंपल आहे. तर आपण आता या पातेल्यामध्ये थोडं तेल आणि थोडं तूप टाकून घेऊया. तूप टाकलं ना तर छान टेस्ट येते. आणि मी जेव्हा म्हणजे तांदूळ वगैरे उकडला होता ना, त्याच्यामध्येच मी खडे मसाले टाकून तो उकळा उकडला होता. आता पण याच्यामध्ये टाकू शकतो आपण, पण जास्त मसाले होतात त्यामुळे मी नाही टाकणार. आता मी डायरेक्ट कांदा टॅमॅटो टाकून घेते. त्याच्यानंतर आपण आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण टॅमॅटो टाकून घेऊया. चला मग आता हे सगळं मी पटपट भाजून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला.
आणि आता इथं पातेल्यामध्ये मी कांदा, अद्रक, लसूण पेस्ट वगैरे टाकलं होतं आणि कांदा आपला ना थोडासा लाल होईसपर्यंत भाजून घेऊया. आणि आता हे नंतर इथे टॅमॅटो टाकून घेतलं आणि टॅमॅटो पण भाजायला थोडा वेळ लागतो, म्हणजे ते टॅमॅटो पूर्ण पातळ असं झालं पाहिजे, त्यासाठी थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकलं ना टॅमॅटो असं पाणी वगैरे सुटतं आणि छान टॅमॅटो मऊ होतात आणि छान शिजतात. चला मग आता थोडा वेळ टॅमॅटो, कांदा, अद्रक, लसूण हे सगळं आहे ना ते शिजून दे, तोपर्यंत आपण दह्याचं पेस्ट बनवूया. चला मग मी तुम्हाला दाखवतो. आणि आता इथं मी दोन वाटी दोन तीन चमचे दही घेतले होते आणि त्याच्यामध्ये आपला जो बिर्याणी मसाला आहे ना तो, परत लाल तिखट, परत धना पावडर, हळद पावडर, जिरा पावडर, हे सगळं आहेत ना मसाले, जे आपण मसाले वापरणार आहे सगळे मसाले त्या दह्यामध्ये टाकून घ्यायचं आणि दही खूप छान प्रकारे फेटायचं. आणि मी इथं माझा आवाज कमी आहे कारण ना खूप गडबड झाली होती सांगायला, तर चला आता मी व्यवस्थित सांग कशी रेसिपी आहे ती. आणि आता दह्यामध्ये ना आपले जे पावडराचे मसाले आहे, जसं की तिखट, बिर्याणी मसाला, परत हळद पावडर, हे सगळं त्या दह्यामध्ये टाकून घ्यायचं छान आणि छान करून घ्यायचं. आणि मिक्स करून झाल्यानंतर तो सगळा मसाला आहे ना तो त्या तेलामध्ये घेऊया, जेणेकरून जे मसाले आहेत आपले ते जास्त करपत नाहीत आणि छान त्याचा वास राहतो तसा व्यवस्थित. तर आता इथं बघा मध्ये आधी मी कांदा वगैरे पण हलवत होतो आणि थोडंसं तूप कमी वाटलं मला, तर म्हटलं थोडं आणि टाकावं तूप. आणि आता इथं मी तुम्हाला दाखवत आहे की हे सगळे मसाले मी घेतले आहेत आणि छान आता दह्यामध्ये असे फेटून घेऊया, एकसारखे छान असे फेटून घेऊया. आणि बिर्याणीमध्ये ना तुम्ही जास्त दही टाकशील ना तेवढी बिर्याणी टेस्टी बनते तुमची. दही टाकणं ना खूप गरजेचं होतं. अजून माझ्याकडे दही कमी आहे ना तर अजून टाकलं असतं तरी चाललं असतं. तर आता इथं होतं माझ्याकडे वापरलं आहे. आणि आता बघा माझा कांदा वगैरे शिजत आहे, तोपर्यंत ही दह्यामध्ये सगळं फेटून घेतलं आणि अजून मला अंडी वगैरे सोलून घ्यायची होती, तोपर्यंत थोडासा माझ्याकडे टाईम होता, तर म्हटलं चला अंडी वगैरे पण सोलून घेते, म्हणजे कसं तिकडं तोपर्यंत कांदा वगैरे पण आपला तोपर्यंत अंडी सोलून पण होतील. आता एकटं असलं ना अशी गडबड होती आणि रेसिपी वगैरे दाखवायचं म्हणाल तर ना हे कॅमेरा वगैरे पकडता व्यवस्थित येत नाही, त्यामुळे रेसिपी वगैरे होता येत नाही. तर मला जमते तशी मी तुमची रेसिपी शेअर करत आहे. तर बघा चला मग आता मी पटपट अंडे वगैरे सोलून घेते, त्याची प्रोसेस तुम्हाला.
आणि इथं ना मी आता दही वगैरे होतं ना आपलं ते सगळं टाकून घेतलं होतं, तो मसाला वगैरे. आणि ते आता मसाला छान भाजला ना त्याला असं तेल सुटते, ते तेल सुटलं ते सगळं छान भाजलं ना त्याच्यानंतर आपण हे तांदूळ उकडून घेतले होते ते तांदूळ टाकूया. आणि थोडंसं त्याच्यातलं असं तेलकटपणा आहे ना तो एका वाटीमध्ये काढून घ्यायचा. नंतर जेव्हा आपण अंडी वगैरे ठेवतो ना त्याच्यावरती ते वतायचं, छान दिसतं दिसायला पण. आणि आता इथं बघा मी मसाला थोडासा प्लेटमध्ये काढून घेतोय, कारण मला आता ले लेअर अशा बनवायच्या होत्या दोन. आता थोडासा आपण इथं आपण शिजवून घेतलेला भात आहे ना तो छान असा पसरून टाकूया. आणि छान असा भात पसरून झाल्यानंतर आपण आता हा मसाला आहे ना तो पण इथं टाकून घेऊया. तो पण मसाला आपण छान असा पसरून घ्यायचा सगळीकडं. आणि तो मसाला छान पसरून झाला की आणखी एकदा त्याच्यावरती थोडा भात टाकून घेऊया. आणि तांदूळ थोडे जास्त शिजले होते, मी थोडेसे तांदूळ म्हणजे भात ठेवला होता शिल्लक, कारण मला जास्त वाटत होता. आणि आता इथं बघा सगळ्यात शेवटी ना जे आपण अंडी वगैरे शिजवली होती ना त्यांना असं छान कट करून घेऊया. आणि ते अशी मस्त अशी उभा करून घ्यायची वरती. आणि बघा या अशा प्रकारे कट करायची चारी बाजूनी आणि छान अशी उभा करूया. आणि आता हे आपण जे तेलाचं आपण आणि हे बघा अशा प्रकारे मी केलंय. खाली थोडासा मसाला ठेवला, त्याच्यावरती तां म्हणजे भात टाक ठेवला, त्याच्यावरती थोडा मसाला टाकला, त्याच्यानंतर आणि भात ठेवला आणि त्याच्यावरती आता ही मी अशी अंडी ठेवली आहेत. आणि आता हे बघा आपण जे तिक म्हणजे जेव्हा मसाला भाजला तेव्हा आलं तर नाही तेल म्हणजे तूप आहे ते आता असं अंड्यावरती टाकून घेऊया, छान दिसायला पण छान दिसतं. आणि बघा अशा पद्धतीनं माझी बिर्याणी तयार आहे. जास्त काही मतलब मसाल्याची नाही, एकदम साधी सिंपल आहे. तर अशा प्रकारे माझी अंडा बिर्याणी तयार आहे. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, जास्त काही मसाले वगैरे नाही वापरत. आणि प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, माझी ही अशी पद्धत आहे आणि ही सगळ्यांना खूपच आवडते, त्यामुळे मी जास्त काही तामझाम करत नाही, अशी साधी सिंपल बनवते आणि सर्वांना खूप आवडते. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मला जास्त व्यवस्थित सांगता आलं नाही कारण मोबाईल लांब असला की कसं जास्त व्यवस्थित दाखवता येत नाही, पण जेवढं मला जमते त्या प्रकारे मी तुम्हाला समजवलं आहे. जर तुम्हाला चांगली वाटली तर तुम्ही नक्की बनवा आणि तुमच्या घरच्यांना खायला घाला. चला मग आता मी थोडंसं तिला झाकून ठेवते छान, नंतर दाखवते.
आणि आता ना आपली बिर्याणी वगैरे बनवून तयार आहे. चला मग आता मी पटपट भांडी वगैरे आवरते सगळं, कारण भांडी खूप सगळी होती. मी नाश्ता झाल्यावर भांडी साफच नाही केली. मी म्हटलं नंतर बिर्याणी वगैरे झाली ना सगळे क्लीन करता येतील. चला मग आता लागूया कामाला आणि पटपट सगळी भांडी घासून घेऊया, कारण भांडी राहिली ना तर किचन कट्ट्या वगैरे जास्त पसारा दिसतो. तर आता मी ह्याला साईडला उचलून ठेवते, किचन वगैरे साफ करून घेते, छान भांडी वगैरे साफ करते. चला मग लागूया कामाला. आणि किचन वगैरे बघा माझं सगळं पुसून झालं. पहिलं किचन वगैरे पुसून घेतलं, त्याच्यानंतर आता भांडी साफ करते. आणि आता थोडा वेळ खाली पण जाऊन बसेन, कारण आज ऊन छान पडले तर सगळे म्हणतात थोडं खाली बसूया. तर चला जाऊया खाली बसायला. तर आता पटपट भांडी वगैरे घासून घेते. मग माझं बिर्याणी वगैरे बनवून झालं. थोडा वेळ मी खाली पण बसून आली. आता खूप कडकच ऊन लागतं, जास्त वेळ उन्हामध्ये पण बसू नाही वाटत. थोडा वेळच बसली आणि थोडीशी आता बिर्याणी थंड झाली होती.
तिकडचं पण म्हणू.
हां बनवले,
आणि आणि एक वेळ म्हणू.
हां ठीक आहे, बनवले मी याच्यात बनवून ठेवले.
काय?
आणि ना थोडी थंड झाली त्यामुळे काय करायचं, गरम पाणी घ्यायचं एखाद्या पाटीमध्ये वगैरे, कारण आता हे आपण गरम करायला ठेवू नाही शकत. तर ते ना एक पाटीमध्ये गरम पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये जे आपण बिर्याणी बनवल्या पातेल्यामध्ये ते पातेलं उचलायचं, त्याच्यामध्ये ठेवायचं, मग ते आतल्या आत अशी गरम होती. तर आता खूप वेळ झाला, पावणे एक झाला, फौजी काय अजून आले नाही. आणि मला बिर्याणी बनवायला वगैरे अकरा सव्वा अकरा झाले होते, मग एक तास तरी झालाच, खूप वेळ झाला, एक दीड तास झाला. आता थंड झाली ती, तर मग असं गरम करायचं, तर थोडंसं गरम पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये आणि त्याच्यात ती पातेलं ठेवून छान गरम होती. आणि आता इथं बघा एक कांदा वगैरे चिरलाय मी, इथं लिंबू वगैरे चिरून घेतलाय. माहीत नाही आता फौजी कधी येतील, तोपर्यंत मी वाढून वगैरे घेते. मुलांना भूक लागली, खूपच वेळ झालाय. चला मी आता वाढून घेते. आणि आज आमचा स्पेशल मेनू आहे अंडा बिर्याणी. तर चला मग आता पटपट जेवून घेते, मुलांना वगैरे जेवायला देते. आणि आता थंडी थोडी कमी कमी यायला लागली, दिवसा तर जास्त थंडी वाजतच नाही, छान वाटतं. स्वेटर वगैरे काढलं तर थोडं छान फील होतंय. हळूहळू असंच कडक कडक ऊन पडेल ना तर थंडी आपोआपच निघून जाईल आणि परत उन्हाळ्याचे दिवस येतील छान छान. चला मग इथं बघा मुलांचं छान चाललंय टी व्ही बघायचं. आज संडे आहे तर मस्त टी व्ही बघायचं वगैरे चालू आहे. आणि दोघांना मी खाली खेळायला पण सोडलं होतं थोडा वेळ, थोडा वेळ खाली खेळून आली, त्याच्यानंतर आता टी व्ही बघायचं चाललंय. आणि आज कुणालला मी टिक्का पण लावला होता, मला आवडतं त्याला टिक्का वगैरे लावायला, तर आज त्याला छान टिक्का वगैरे लावला. आणि घरातले बघा सगळे क्लिनिंग वगैरे झाली, मस्त असं सगळं साफसफाई करून घेतली आहे मी.
आणि फौजी काय अजून आले नाही. चला आता मी मी आणि मुलं जेवून घेतो. आणि आता इथं मुलांना वाढलं ना, आता आमच्या सगळ्यांचं जेवण झालं. आणि कुणाला काही जास्त आवडलं नाही त्याला, म्हणजे चपाती वगैरे लागती, तर मी आज भात नुसता केला. तर मी आता फ्रूट दिलेत बघा इथं खायला. आणि बसलाय आता फ्रूट खाय, ऑरेंज आणि ग्रेप्स होती ना ती दिल्यात त्याला मी खाण्यासाठी. तर बसलाय आपलं निवांत खावत. चला मग मी आजचा व्हिडिओ इथं संपवते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझी आजची अंडा बिर्याणीची रेसिपी कशी वाटली ती पण सांगा कमेंटमध्ये. एकदम साधी सोपी आहे. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.